आमदार pradeep jaiswal हे निवडून आल्याबद्दल व्यापारी महासंघ आणि विविध भागातील नागरिकांकडून त्यांचा जाहीर सत्कार. आमदार pradeep jaiswal हे निवडून आल्याबद्दल व्यापारी महासंघ आणि सुरेवाडी, जाधववाडी, गोकुळनगर भागातील नागरिकांकडून त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. मध्य विधानसभा मतदारसंघातून आमदार pradeep jaiswal हे निवडून आल्याबद्दल सुरेवाडी, जाधववाडी, गोकुळनगर आणि श्रीकृष्णनगर भागात आमदार जयस्वाल साहेबांचं मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं. युवकांनी फटाके फोडून तर महिलांनी औक्षण करून जयस्वाल यांचं स्वागत केलं. मोठ्या मताधिक्यानं निवडून आल्याबद्दल नागरिकांनी जयस्वाल यांचं शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देत स्वागत केलं. व्यापारी महासंघातर्फे आमदार pradeep jaiswal साहेबांचा सत्कार, विजयी झाल्याबद्दल शुभेच्छा देण्यात आल्या. तर आमदार pradeep jaiswal यांचे छत्रपती संभाजीनगर जिल्हा व्यापारी महासंघाकडून शॉल आणि पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. आमदार pradeep jaiswal यांनी त्यांच्या कार्यकाळात व्यापाऱ्यांच्या विविध समस्या सोडवल्या, त्यामुळे व्यापारी संघटनेनं त्यांना पाठिंबा देत निवडून आणण्यासाठी हातभार लावला होता. आगामी काळात देखील व्यापाऱ्यांच्या समस्या आमदार pradeep jaiswal साहेबांनी सोडवाव्यात अशी विनंती व्यापाऱ्यांद्वारे करण्यात आली आहे. यावेळी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष संजय कांकरिया, उपाध्यक्ष लक्ष्मीकांत राठी, ज्ञानेश्वर अप्पा खर्डे, महासचिव शिवशंकर स्वामी, महाराष्ट्र चेंबर उपाध्यक्ष प्रफुल्ल मालाणी, ज्येष्ठ सदस्य गोपाल पटेल, सदस्य पंकज लोहिया, संतोष कावळे, हितेश कांकरिया, आनंद भारुका, आशिष सिसोदिया, राकेश पांडे, श्रेयांस भाटिया, मनोज सिंघवी, अनिकेत तांदळे यांची उपस्थिती होती.
बंधूंनो, आज या ठिकाणी मनापासून तुमचा धन्यवाद देतो की आपण यावेळेस सुद्धा मला मतदान करून आपण निवडून दिलं, त्याबद्दल मी आपल्या या सर्व या भागातील नागरिकांचे मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. आणि आपण पाहिलं असतं.